हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही आता बघत असाल कुठं आले, मारुती सुझुकीच्या शोरूमला आले आता. बहीण आणि भाऊ आलाय, त्यांना फोर व्हीलर बघायची. पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला त्यांना कोणती फोर व्हीलर आवडते. अजून म्हणजे काय असं सिलेक्ट केलेलं नाही, त्यांना फक्त बघायचं आता सध्याला कुठली आहे, कशी आहे, काय बजेट बसतं. मग बजेटमध्ये बसल्यानंतर घेणार आहे. तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला बघायलाच मिळेल कोणती गाडी बघतो. गाडी आवडली टुकटुक ही कोणती? आणि ही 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 वय ही एक टुकटुकला ह्या दोन गाड्या आवडल्यात बघा. कुठली घ्यायची? आव कुठली? आता तो म्हणतो ही पण आहे, माझ्या पसंतीनं घ्या म्हणतो. कुठली बाबा? ही पसंत तर भारी बरं का तुझी. ही पण <laughs> ही पण का? हात धरून नेतोय त्याला, कुठल्या कुठल्या गाड्या आवडतात ते बघ म्हणतोय. ही दादाला <laughs> बघितलं का व्हिडिओ मध्ये? बघा कसा हात करतोय मला, तू इकडे ये, ही पण गाडी चांगली आहे म्हणतोय. अजून ती ती नाही मला आवडली, नाही आवडली, छान नाही, छान नाही, ती पण नाही छान, ती नाही छान. आता चाललंय इथून. त्यांनी दोन तीन यातले पसंत केले, काय माहिती कोणती फायनल करतात. आता पुढच्या शोरूम मध्ये चाललोय, मला इथं सांगता येत नाही. आता कुठल्या शोरूम मध्ये जातो, कोणती बघतो, शेवटी कोणती फायनल करतो ते दाखवतो. इकडं गाड्या बघायला आलो, तिकडं बघा ना आंब्याला मोहर कसलं छान आलाय. शेजारी झाड आहे, मोहर कसलं सुंदर आहे. लवकरच आंबे येतात मला वाटतंय. ये सुषमा. ह्या गाडीची ऍक्च्युली किंमत काय आहे हो शोरूमची?
काय सुंदर नेचर दिसतंय. गाडी चालवतो टुकटुक? चालो चालो, नीट चालो गाडी चालो. ब्रेक दाब, ब्रेक दाब. एक्सलेटर चेंज कर. चला बोली तो ये भी क्या उठून नाका लागी. लगेच रवाना.
चालू गाडी.
नीट चालव, नीट नीट हायवेवर.
असे चालव, असे tick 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 tick.
ड्रिंग ड्रिंग हा कर.
ड्रिंग.
चालू झाली का नाही? हा हा हा. आत्या.
टुक टुक.
आत्या तिथं शेजारी बसू का? आत्या शेजारी बस म्हणते, मी गाडी चालवतो. तू चालू. हा हा हा. भारी भारी, एकच नंबर. हा, आता सगळे बारामती फिरून आलो.
बघा पुढं सर.
गाणी बिनी लावते मस्तपैकी. हा हा, बस. आता झोपून जा, गाडी मस्त चालते आहे.
टुक टुक असं कर, हाय.
हाय पुष्पा कर रे टुकटुक. पुष्पा झुकेगा नाही. कर की पुष्पा कर.